राज्यातील लाडक्या बहिणी तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत असताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलढाणा येथे नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात बोलताना ह्याविषयी महत्त्वाची माहिती दिली. लाडकी बहीण योजनेसाठी निधीची कशी आणि किती तरतूद करण्यात आली याचीही माहिती दिली. तर तिसरा हप्ता कधी जमा होणार याचेही संकेत दिलेत. ही योजना विरोधक बंद करण्यासाठी नवनवीन कारनामे करत आहेत असे सांगून ते म्हणाले की कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही. पुढील तिसऱ्या हप्त्याची माहिती देऊन छत्रपती संभाजीनगर अथवा इतर शहरात होणाऱ्या कार्यक्रमात लवकरच लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता वितरित करण्यात येईल असे स्पष्ट केले.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.